नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
एस.टी. महामंडळाच्या चालकाचा बेजबाबदारपणा, प्रवाशांच्या जीवाशी खेळ. hinganghat आगारातील एस.टी. महामंडळाच्या बस चालकाकडून प्रवाशांच्या सुरक्षेला धक्का पोहोचवणारी गंभीर बाब समोर आली आहे. अनेकदा हे चालक वाहन चालवताना मोबाईलवर दीर्घकाळ बोलताना दिसतात. ही प्रवृत्ती केवळ नियमभंग करणारी नाही, तर प्रवाशांच्या जीवाशी सरळ सरळ खेळ करणारी आहे. महामंडळाची सेवा ही ग्रामीण व शहरी नागरिकांसाठी एक विश्वासार्ह जीवनवाहिनी मानली जाते. मात्र अलीकडच्या काळात अनेक प्रवाशांनी तक्रार नोंदवली आहे की hinganghat आगारातील चालक गाडी चालवताना मोबाईलवर संभाषणात गुंतलेले असतात. त्यामुळे गाडीवरील नियंत्रण ढासळण्याचा धोका संभवतो. अशाच एका घटनेचा व्हिडिओ एका जागरूक प्रवाशाने चित्रित करून स्थानिक न्यूज चॅनलकडे पाठवलाय. या व्हिडिओमध्ये संबंधित चालक गाडी चालवत असताना मोबाईलवर संवाद साधताना दिसत आहे. दृश्य पाहिल्यावर कोणाच्याही अंगावर काटा येईल की ही घटना गंभीर आहे. संबंधित व्हिडिओ प्राप्त झाल्यानंतर hinganghat आगार प्रमुखाकडे तक्रार दाखल करण्यात आली, परंतु अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. ही पहिली वेळ नाही, अशा घटना वारंवार घडत असल्याचं प्रवाशांचं म्हणणं आहे. आमचा जीव आमच्याकडे गहाण नाही, कृपया जबाबदारीने वाहन चालवा, असा संतप्त सूर आता सामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया म्हणून उमटत आहे. नागरिकांची मागणी आहे की अशा बेजबाबदार चालकांवर त्वरित निलंबनासारखी कठोर कारवाई करून इतर चालकांना धडा शिकवावा. प्रवाशांच्या सुरक्षित प्रवासासाठी योग्य तो निर्णय लवकरात लवकर घेणं ही एस.टी. प्रशासनाची जबाबदारी आहे. HT News मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.